घारगाव येथे शेतकरी व महावितरणच्या अधिकाऱ्यांची चांगलीच जुंपली आहे. शेतकऱ्यांनी असुरळीत वीज पुरवठ्यामुळे थेट महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा करण्याच्या मागणीवर दोन तास तणावाचे वातावरण घारगाव येथे होते. यावेळी अनेक शेतकरी व सर्व अधिकारी उपस्थित होते.
आलेले होते, नक्की त्यांचा काय विषय होता?
आज शेतकरी फीडर चालत नसल्यामुळे स उपकेंद्र घारगाव येथे आपल्या तक्रारी घेऊन आले होते. तर त्या ठिकाणी उ उपकेंद्र चालत नसल्यामुळे चार चार तास चालावं म्हणून आपण विभागून लाईट चालवत होतो. परंतु आता निवेदन दिल्यानंतर आठ तास आपण चा सु शेतकऱ्यांना विद्युत विद्युत पुरवठा देत आहोत. तरी त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाला तसं क- कळून मार्गदर्शन घेऊन पुढील कारवाई करू आम्ही.
अ, सर, वारंवार लाईट जाते ह्याची नक्की काय कारण असू शकतात बरं काय?
वारंवार लाईट जाण्याचे फीडर ओव्हरलोड होणे, हे हेच समजा पाच एच पीची मोटर आहे बिलावर, तर जास्त लोड डी पीवर झाल्यामुळे फीडरमध्ये करंट वाढत आहे. करंट वाढल्यामुळे ट्रिप ट्रिपिंग वारंवार येत आहे.
अ, आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून का आपण मागाशी बोलले काय आदेश आलेले आहेत, ते नक्की काही तुम्ही सांगू शकता का?
वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याकडे दोन उपकेंद्रांची पुढे होण्याची माहिती मिळालेली आहे. तर ते उपकेंद्रातील नांदूर येथील उपकेंद्राचे काम प्रगतीपथावर आहे व घारगाव येथील एक उपकेंद्र प्रयत्नात आहे आता होण्याच्या. हां, आंबीचे उपकेंद्र झाल्यानंतर शेतकरी तसेच ग्रा शेती व्यावसायिक घरगुती ग्राहकांना विद्युत पुरवठा सुरुळ सुरळीत होण्यात मदत होणार आहे.
ते दोन उपकेंद्र झाल्यावरती काय फरक पडेल? सर, आपल्याकडे आता सगळे किती कर्मचारी वर्ग किती आहे आणि अधिकारी किती आहेत आपल्या इथे?
आपल्याकडे घारगाव एक आणि घारगाव दोन असे दोन सहाय्यक अभियंता आहेत आणि कर्मचारी दहा दहा कर्मचारी प्रत्येक सेक्शनला आहेत.
अ, सर, मला एक सांगा, घारगाव एकचे अभियंता कोण आहे आणि दोनचे कोण आहे?
घार घारगाव कक्ष एकसाठी मी स्वतः संतोष नारायण गायकवाड म्हणून मला नियुक्त केले आहे व घारगाव दोनसाठी त थोरात साहेब म्हणून.